महाराष्ट्राचे ग्रामपंचायत कामगार सेना गोंदिया जिल्ह्याच्या वतीने आज गोंदिया जिल्हा परिषदेच्या समोर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची वेतन श्रेणी वाढ व्हावी या मागणीसह अन्य विविध मागण्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची भविष्य निर्वाह निधी ग्रामपंचायत देण्यास टाळाटाळ करतीये, अशा ग्रामपंचायतीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे. मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याचा इशाराही ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
आज दिनांक 6 ऑगस्टला आमच्या ग्रामपंचायत कामगार सेनेच्या नेतृत्वामध्ये आमचे राज्याचे राज्याध्यक्ष सन्माननीय विलासभाऊ कुमलवार यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आमच्या ज्या शासन दरबारी आणि ग्रामपंचायत स्तरावरील स्थानिक काही मागण्या आहेत, काही समस्या आहेत, त्या समस्यांच्या निराकरण सन्माननीय शिवसाहेबांनी आपल्या माध्यमातून पूर्ण करावा या आशेनं या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आमचा शिष्टमंडळ सन्माननीय शिवसाहेबांच्या कॅबिनमध्ये आहेत. शिष्टमंडळ आता यायले आहे, म्हणजेच त्या मागण्यांचं काय झालं, काय आश्वासित केलं यावर आता मला या ठिकाणी सांगता येणार नाही.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.